चालू आहे की माईक? चालू करा.
मी व्ही जी डोईवाड, लोकस्वराज्य आंदोलन प्रदेश उपाध्यक्ष. या ठिकाणी 1 जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे साहेब यांनी अमर उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या 20-25 वर्षापासून या ठिकाणी अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करण्यात यावं या मागणीसाठी 25 वर्षापासून अविरत लढा, वेगवेगळे मोर्चे, आंदोलनं, पदयात्रा, संघर्ष यात्रा, उपोषणं, रास्ता रोको, वेगवेगळ्या प्रकारचं 20-25 वर्षामध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलेले आहे. वेळप्रसंगी पोलिसांच्या लाट्याकाट्या खाऊन रक्तसुद्धा सांडलेले आहे. परंतु गेल्या 20-25 वर्षामध्ये इथले सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही पक्षाकडून या आमच्या मागणीला केराची टोपली दाखवलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी मराठा समाजाचं जरांगे पाटलाचं आंदोलन असेल किंवा OBC प्राध्यापक हाके सरांचं आंदोलन असेल, या ठिकाणी तात्काळ सत्ताधारी आणि विरोधी पक्षाने बी शिष्टमंडळ पाठवून त्यांचे जे बी डिमांड्स आहेत ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लावतात. परंतु गेल्या 20-25 वर्षामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचा लढा चालू असताना केवळ जातीयवादी द्वेषातून दलित असल्याकारणाने किंवा एक उपभोगी घेणारा समाज म्हणून या ठिकाणी आमच्याकडे बघितलं जाते. खऱ्या अर्थानं या अनुसूचित जातीमध्ये 59 जाती येत असतात आणि म्हणून काही ठराविक जातीला लाभ झाला आहे, बाकी सर्व जाती लाभापासून वंचित आहेत, कोसं दूर आहेत. आणि म्हणून या संपूर्ण 59 जातीला याचा लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अबकड वर्गीकरणाच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मुलांचं शिक्षण झालं पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, जे बी त्यांना फॅसिलिटीज असतील त्या सगळ्या गोष्टी सोयीसुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत. म्हणून या ठिकाणी अविरत महाराष्ट्रामध्ये लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून लढा चालू आहे. परंतु इथले एकनाथ शिंदे सरकारनं या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या ठिकाणी आंदोलना केराची टोपली दाखवण्याचं काम चालू आहे. गेल्या 1 जुलैपासून आज जो चौथा दिवस चालू आहे, उपोषण, अमर उपोषण चालू आहे. भरांडे सरांची प्रकृती वरच्यावर खालावत असताना इथल्या सत्ताधारी राज्यकर्त्याकडून किंवा विरोधी पक्षाकडून सुद्धा कसल्या प्रकारची सहानुभूती किंवा त्यांचे शिष्टमंडळ किंवा त्यांचा प्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी भेट देऊ शकला नाही. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये तात्काळ राज्यकर्ते, सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी या भूमिकेला समजून घेऊन आम्हाला तात्काळ या ठिकाणी येऊन आमची भावना लक्षात घेऊन विधान सभागृहामध्ये मुंबईला अधिवेशन चालू आहे, त्या सभागृहात हा विषय चर्चेला जावा आणि सोडविला जावं या हेतूने हे उपोषण चालू आहे. आणि हे जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये अतिशय ताकदीनं या ठिकाणी आंदोलन करून राज्यकर्त्याचे, सत्ताधाऱ्यांचे आणि विरोधकांचे सुद्धा या ठिकाणी आम्ही रस्ते बंद करून तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या ठिकाणी मी देऊ इच्छितो.